राम राम शेतकरी मित्रांनो, आपण हे बेड म्हणजे सोयाबीन हे बेड पद्धतीवर म्हणजे SRT पद्धतीवर सोयाबीन लागवड केलेली होती. पेरणी म्हणजे टोकन यंत्रानं पेरणी केलेली होती आपण. याच्यामध्ये ट्रॅक्टरवरही आपण चाऱ्या पाडून घेतल्या, बेड तयार करून घेतले. त्याच्यानंतर टोकन यंत्रानं सोयाबीन पेरून घेतलं आणि बोरवेलच्या पाण्यानं आपण सोयाबीन उगवून घेतलेलं होतं अगोदरच. सोयाबीन गियाबीन ठीक आहे, चांगलं आहे, पण त्यामध्ये आपण एक तणनाशक मारलेलं होतं टाटाचं, त्याचे नाव काही आठवत नाही आपल्याला. ते तणनाशक मारलेलं होतं त्यावेळेला मात्र 70% तण जळालेलं दिसलं. 5-7 दिवसानंतर पाऊस पडला, त्या पावसानंतर जे तण उगायला सुरुवात झाली आहे तर ते जे काही राहिले होतं ते मात्र मोठं होऊन गेलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला तण नियंत्रण करता आलं नाही आहे. माझे आपलंही चुकलं आहे का कुठं चुकलं आहे मलाही कळत नाही आहे. विशेष म्हणजे आपण सोयाबीन पहिल्यांदा पेरणी केलेली आहे. मक्याचा आपल्याला चांगला अनुभव आहे, आपण मक्काही तसाच करतो बेडवर, परंतु त्याच्यावर जे तणनाशक मारलं गेलं जातं त्याच्यानंतर सायर पडते, त्यामुळे ते नवीन तण उगत नाही. पण इथं मात्र सायर नसल्यामुळे नवीन तण चांगलंच निघून गेलेलं आहे. म्हणजे मेलेलं तण येत नंतर अजून दुसरं तण अजून निघालेलं आहे. बघा, हे जे चारी आपली तिथे स्पष्ट दिसतंय. आता शेवटचा पर्याय म्हणून आपण आता हे खुरपून काढून घेतोय, म्हणजे उपाडून घेतोय. हे उपाडायला सोयीस्करी जात आहे. आता 5-6 दिवस आपल्याकडे पाऊस होता, पण शेतकरी मित्रांनो विशेष म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जी पोत आहे ती भारी असल्यामुळे आपल्याला उपाडायला या काढायला अडचण येत नाही. बघा किती मोठं तण असेल. आता हे बघा गाजर गवत किती मोठं उंच आहे. फक्त अद्दर हात लावा, ठोका, बघा पूर्ण मुळ्या क्लिअर होऊन जातील. त्याच्यामुळे हे असं पकडल्यानंतर हे खटाखट असं निघून जातं आहे त्याच्यावर, त्यामुळे आपण हे असं काढून घेतो आहे. आणि बेडच्या खाली जी नाली आहे, नालीमध्ये टाकून देतो आहे. आता मुळ्या कधी बघितल्या तर भरपूर निघतात सोयाबीनच्या. बघा आणि जमीन भुसभुशीत असल्यामुळे हे लवकर निघून जात आहे. आता बघा, ह्या अशा पद्धतीने आपण आता काढून घेतोय. अगर नाही काढलं आपण तर शेवटी जे आपण सोयाबीन कापू त्यावेळेला भरपूर अडचण येणार आहे. गाजर गवत असल्यामुळे जो चारा तयार होईल, वरतून आपण जे कापू ते चारा तयार होईल, तो गुरंही खाणार नाहीत. त्यामुळे आपण हे थोडं खर्च वाढतो आहे, पण या पद्धतीने आपण काढून घेतो आहे. पण शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला काढलं जातं आहे त्यावेळेला मात्र सोयाबीन मनाला भरतं आहे. त्या तणामध्ये असं वाटत होतं की सोयाबीन आहे की नाही आहे, पण आजच्या कंडिशनमध्ये बघा या पद्धतीनं सोयाबीन दिसतंय. हे काढल्या काढल्या आपण याच्यावर एक दोन फवारणी चांगली मारून देऊ आपल्या निविष्टांची, म्हणजे 4-4 दिवसाला. आता पूर्ण निघेल तोपर्यंत आपण याच्यात आता उद्याला याच्यावरच फवारणी करून घेणार आहोत की जेणेकरून काही साईड इफेक्ट म्हणजे जे काही मुळ्या थोड्याफार ढिल्या पडल्या असतील त्याही चांगल्या होत जातील. शेतकरी मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी की आमच्याकडे आता एक फडकं निघून गेलेलं आहे, त्याच्यामुळे देवाची कृपा आहे, व्यवस्थित होईल, उत्पन्न पण यायला पाहिजे. धन्यवाद.